ग्वाल्हेरच्या माजी सैनिकाने मिरीच्या पाटलांचा हरवलेला मोबाईल केला सुपूर्त. माजी सैनिकाच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र होत आहे कौतुक. सैनिक हा देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर अहोरात्रपणे कर्तव्य बजावत असतो, पण तो देशसेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतरही त्याचा प्रामाणिकपणा, सामाजिक कार्यासाठी असलेली ऊर्जा तो कायम जीवन ठेवत असतो. याचीच प्रचिती आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे पाहावयास मिळाली. मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर येथून द्राक्ष व्यवसायासाठी आलेले व्यापारी माजी सैनिक रामसिंग तोमर हे ते काल कुरुल ते मोहोळ या मार्गावर प्रवास करत असताना रस्त्याच्या कडेला पडलेला मोबाईल त्यांना मिळून आला. लागलीच त्यांनी तो मोबाईल आपल्या ताब्यात घेऊन तो ज्याचा कोणाचा असेल त्यांना परत करण्यासाठी प्रयत्न केला असता सदरचा उच्च श्रेणीतील मोबाईल मोहोळ तालुक्यातील मिरीगावचे मल्लिकार्जुन बाबूराव पाटील यांचा असल्याचे समजले. माजी सैनिक रामसिंग तोमर यांनी खात्री करून घेण्यासाठी मोबाईलधारक मल्लिकार्जुन पाटील यांना कंदलगाव येथे बोलावून घेतले. सदर मोबाईलची ओळख जुळून आल्याने आज सकाळी विंचूर येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन साबळे, तानाजी वाघमारे यांच्या समक्ष मल्लिकार्जुन बाबूराव पाटील राहणार मिरी तालुका मोहोळ यांना सदर मोबाईल सुपूर्द करण्यात आला. द्राक्ष व्यापारी असलेल्या मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरच्या रामसिंग तोमर या माजी सैनिकाच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. समाजात वावरणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हरवलेली वस्तू प्रामाणिकपणे परत करून समाजासमोर नवा नि-, आदर्श निर्माण करण्याची भावना देखील रामसिंग तोमर यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान ही बा-, बातमी वृत्त संकलित केली आहे आमच्या लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे उपसंपादक राहुल उडानशिव यांनी.
मैं रामवीर सिंह तोमर सी आर पी एफ से रिटायर्ड हूँ। मैं यहाँ पे कंदलगांव में एक महीने से अंगूर का व्यापार के लिए आया हूँ। मैं कल बगीचा देखने के लिए जाते समय मेरे को ये मोबाइल रास्ते में पड़ा मिला। उसको भेंट करने के कारण मैंने काफ़ी कोशिश किया लेकिन नहीं हुआ। फिर मैंने शाम को मोबाइल चार्ज पर करके फिर उनका कॉल आया और हमने उनको बताया कि ये मोबाइल आपका कंदलगांव में है, आप यहाँ पे आके अपना मोबाइल प्राप्त कर लें। किसी कारणवश हमने उनको नुकसान या किसी का भी नुकसान ना होने के कारण हमने उनका मोबाइल उनको सुपुर्द कर दिया।
परप्रांतीय आणि परप्रांतातून आपल्या कंदलगाव या ठिकाणी येऊन व्यवसायानिमित्त एक महिनाभर थांबलेले त्या भारताचे माजी सैनिक यांना काल मोबाईल सापडला आणि देशप्रेमानं भारावलेलं हे व्यक्तिमत्व की छोट्या छोट्या गोष्टीमधून सुद्धा आपल्याला देशप्रेम हे दाखवत असतं. आणि तोच मोबाईल ज्यांचा कोणाचा असेल त्यांनी तो फोन करून त्यांना परत केला की ह्या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला समाजाला हा संदेश देता येतो की की आपण कुठलाही भेदभाव मनामध्ये न ठेवता की ऐक्याचं, एकतेचं, प्रेमाचं आणि माणुसकीचं दर्शन या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला येतं दिसून येतं.
मी एम बी पाटील, राहणार मिरी, तालुका मोहोळ. काल दिनांक बारा रोजी कुरुल मार्गे मोहोळ येथे जात असताना माझा मोबाईल हरवलेला होता, खिशातून पडलेला होता आणि चौकशी कामती व कुरुल येथे चौकशी केला तर आढळून आले नाही. नंतर आज सकाळी फोन लावला असता सदर रिंग वाजली व त्यांनी उचलला. त्याप्रमाणे मी इथे कंदलगाव येथे हजर झालो व सदर हे माजी सैनिक असून त्यांच्याकडून मला मोबाईल मिळाला. श्री वाघमारे आणि सर आपलं साबळे साहेब यांच्या चर्चेनंतर सदर प्रामाणिक सै माजी सैनिकाने मला मोबाईल परत दिला.
चालेल.
अशा सध्याच्या युगामध्ये अशी प्रामाणिक माजी सैनिक आहेत ह्याबद्दल मला समाधान वाटतं आणि मी त्यांचे अभिनंदन केलेलं आहे. सैनिक आपली देशसेवा करतो, देशाचं रक्षण करतो आणि रिटायर झाल्यानंतरसुद्धा ते लोक असे समाजकार्य करून जीवन जगत असतानाही ते अशा प्रकारे माझा मोबाईल देऊन त्यांनी समाजकार्य केलेलं. अशा प्रामाणिक माजी सैनिकांची आत्ता आपल्या देशाला व जनतेला नितांत गरज आहे. ह्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे.